आगा खान ग्राम संवर्धन कार्यक्रम भारत यांच्या वतीने ग्रीन व्हिलेज हि संकल्पना गावात राबवण्यात आली. सविस्तर वृत्त असे, दिनांक 28/5/2024 रोजी मौजे पिंपळगाव बुद्रुक पैकी टेकपाडा आणि अबुटबारा येथे आगा खान ग्राम संवर्धन कार्यक्रम भारत यांच्या वतीने ग्रीन व्हिलेज ही संकल्पना टेकपाडा व अबुटबारा गावात लोकसहभागातून ग्रीन व्हिलेज हा उपक्रम राबवण्यात आला. वाढत्या तापमानाला थोडाफार प्रमाणात का होईना आपण एकत्र येऊन आपल्या थंड वातावरण आणि गावाची शोभा कशी वाढवावी आणि वाढत्या उष्णतेमुळे होणारा दुष्परिणाम कसा कमी करता येईल, त्यासाठी सर्व गाव एकत्र येऊन या उपक्रमासाठी अबुटबारा आणि टेकपाडा या दोन्ही गावातील तरुण आणि वडीलधारी मंडळींनी सहभाग नोंदविला. यासाठी आपल्या गावाच्या हद्दीतील रस्ते, पडीत जागा, गायरान या सर्व ठिकाणी साधारणपणे 3000 वृक्षांची लागवड करणे आणि आपापल्या घरासमोर 2 ते 3 वृक्ष लागवड करणार असा निश्चय केला आहे. यासाठी लागणारे रोपे आगाखान ग्राम संवर्धन कार्यक्रम भारत या संस्थेमार्फत पुरवले जातील आणि वृक्ष लागवडीसाठी खड्डे खोदणे, रोपांचे संगोपन करणे, रोपांना पाणी व्यवस्थापन करणे हे काम आम्ही गावकरी लोकसहभागातून करू असे नागरिकांनी सांगितले. ग्रीन व्हिलेज हा उपक्रमात टेकपाडा आणि अबुटबारा या दोन्ही गावातील वडीलधारी मंडळी आणि तरुणांनी या उपक्रमात स्वतःहून पुढाकार घेऊन जण जल जंगल जमीन जनावर या तत्वाचा अभ्यास करून साक्री तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात प्रथम असं काम केलेलं आहे. पिंपळगाव बुद्रुक ग्रामपंचायतच्या दोन पाड्यात जे तरुण एकत्र येऊन आणि आगाखान ग्राम संवर्धन कार्यक्रम भारत संस्थेच्या मदतीने काम करीत आहेत, हे इतर ग्रामपंचायतीच्या तरुणांना एक उदाहरण राहील. या सर्व तरुणांना एकत्र करण्यासाठीचे काम विकास संघटक विजय ज्ञानेश यांनी केले. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
आम्ही सगळ्या टेकपाडा गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मित्रमंडळी आज गेल्या 2-3 वर्षापासून जे उष्णतेची लाट वाढत आहे, या लाटेवर मात करण्यासाठी आगा खान संस्था यांच्यामार्फत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या पर्यावरणासाठी, पर्यावरणाचा ऱ्हास जो होतोय त्याची निगा राखण्यासाठी आम्ही टेकपाडा गावातील ग्रामस्थ आणि तरुण मित्रमंडळी यांनी असा एक निर्धार केलेला आहे की 3000 झाडं लावून या पर्यावरणाचं संवर्धन करायचं आणि प्रत्येक एका म्हणजे गावामध्ये प्रत्येक घरासाठी 5 झाडं लावायचे असा आम्ही निश्चय केलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्हाला आगा खान संस्थेकडून मार्गदर्शन भेटलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम करत आहोत. आणि यावर्षी आम्ही हे वृक्ष लागवड करायचा जो केला आहे, आमच्या गावातील सगळ्या हद्दीमध्ये जी पण हद्दी येते त्या हद्दीमध्ये आम्ही 3000 झाडं लावणार आहोत. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आम्ही हे सगळ्या ग्रामपंचायतीसाठी आम्ही हा एक चांगला संदेश देऊ आणि वृक्ष लागवडीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.